Hey guys, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज सत्तावीस ऑगस्ट आहे आणि आज आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे. आणि आजचा मी आज पहिला व्लॉग स्टार्ट करतोय. म्हणजे मी काल सं सकाळी सात वाजता गावी आलो आहे आणि आजचा मी सत्तावीस तारखेला आजचा पहिला व्लॉग स्टार्ट करतोय इथे कोकणातला. तर असे तुम्हाला व्लॉग पाहायला मिळतील गणपतीचे सात आठ दिवसाचे. तर असेच व्लॉग बघत राहा. ही दिदू आहे, ती दादू आणि ती माझी मम्मी. तर तुम्हाला असेच ब्लॉग पाहायला मिळतील, तर पहा, बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आता मी गणपतीसाठी दुर्वांचा हार विणतोय, तर बघूया कसा हार विणला जातो ते. कुठला पण जम दा उजव्यातून जमतो मला.
अच्छा, इकडून.
हा दोरा घेतला याच्यामध्ये, तिकडून सुरू तिकडून सुरुवात करायची.
हम्म.
हा मम्मीने सकाळी दुर्वा काढला होता.
हम्म.
मला खुर्ची दे ना.
ए, आता असं करू नका, नाही तर फटका देईन, ते पडली ना आणखी.
दादा हाय कर.
हाय हाय हाय.
चल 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 चल.
तर मित्रांनो, आता मी हा दुर्वांचा हार विणतोय.
काका, हा काय आहे?
ती सेल्फी स्टिक ठेवती.
मला पण बसायचंय.
ही दुसरी खुर्ची आण जा, दुसरी खुर्ची आण जा.
नाही. नाही.
मित्रांनो, मला मम्मी सांगते माझी स्टार्टिंग कशी करायची ते व्हिडिओसाठी थोडा मी मम्मी दाखवते मला. असे तीन चार दुर्वा घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकायचे असे.
आणि आमचं झालं अगदी.
मित्रांनो, एवढा बनवला आहे मी दुर्वांचा हार आणि आपल्याला मोठा बनवायचा आहे, एवढा तरी पाहिजे आपल्याला मोठा. तर मित्रांनो, आता आम्ही गणपती आणायला जातोय. आम्ही डायमंडसाठी घरी कालच गणपती नेला होता. आता राहुलच्या घरी सगळ्यांचे गणपती आहेत, तिथे आता आम्ही जात आहोत. हाय कर साहिल, दिसत नाहीस त्यालाच तू.
राहो,
हाय गाईस, आता थोडीशी कंठी विणायचं काम चालू आहे इथे.
काय चालू आहे? बघा गाईस, गणपती बघा.
राहुलचं कुठे गणपती? खतरनाक. एडिट कर, एडिट कर.
एडिट कशाला येड्या?
रा- रा- तुझं कुठं आहे हे?
नाही.
हा कोणाचा गणपती आहे रे?
राहुलचं.
हा राहुलचा आहे.
म्हणजे अजून काही केलं नाही.
सर्वे.
हा, आपण
हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हे केला तर केला.
मोरया मोरया
चप्पल वाटतच ठेवलं काय? गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर बाबा के.
गेल्या वर्षीची आहे का काय?
अरे, गेल्या वर्षाचीच आहे तर मूर्त त्याने अशी रिजेक्टेड मूर्त आणून दिला.
वाटतंय मला. असं वाटतंय आता का? आमचं ते पेड झालं.
गणपती बाप्पा
मी सांगितली होती त्याला मिरवण्यात मिरवण्यात नाही.
मोरया. कुठली
ए, सगळ्या.
साधी बोली?
ए दादा, आरतीला ये लवकर. ए दा, आरतीला आरतीला ये, आरतीला. ए राहो, ए रा, आरतीला लवकर ये. आरतीला आरतीला झोपून नको राव.
तो प्रत्येक त्याची काय?
मोरया
मोरया.
गणपती बाप्पा
अरे गणपती आले घराला, आनंद झाला आम्हाला.
चैन पडे ना.
आई खाल्लं बघत होती.
हाय कर, हाय कर. ती गाणी एक नंबर बोलते, तिच्याकडनं गाणी बोलून घ्यायचंय मला, व्हिडिओ पण करायचा आहे. आई हाय कर, आई हाय कर, आबा असं कर, आई हाय कर, असं हाय कर.
ए नको.
<laughs>
अरे काय केस बीस अवतार आहे का? धर फुलं.
आमचं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला, आमचं डेकोरेशन गणपतीचं.
पाहिजे फुलं तर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आता गणपती आमच्या घरी आलेत. आता मी पूजा करतो देवाची, नंतर आम्ही आरती करणार आहोत. तर आजचा दिवस बघूया कसा जातो. पूर्ण आजचा पहिला दिवस आहे गणपतीचा, तर बघूया. मित्रांनो, आता मी पूजा पूर्णपणे केलेली आहे. आमचे बाप्पा पण इथे बसलेले आहेत, त्यांची व्यवस्थितपणे मनोभावाने पूजा केलेली आहे. आता याच्यानंतर आम्ही आरती करणार आहोत. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो, आमचं डेकोरेशन कसं आहे, आमचा बाप्पा कसा आहे, पूर्ण पूर्ण दाखवतो. तर मित्रांनो, आता आमच्याकडे सगळी मंडळी आमच्याकडे आरतीकडे आरतीला आलेले आहेत. आता आमच्याकडे आरती होऊन पूर्ण आता वाडीतली आरती होणार आहे. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव रत्ना खचित फरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर बंदना, सरसोंडा वक्र त्रिण त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती, चरणी वाहिली काया, चरणी वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. भाद्रपदी लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवा प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. देव त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षु नको गुणवंतानंता, रघुनायका मा गणेशात. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोटानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. तर मित्रांनो आमच्या इथं आता नको एक एकच डोलके असू दे, एक हाय डोलके खाली. तर मित्रांनो आमच्या इथं आरती पूर्ण आता झालेली आहे. आता खाली सतीशाचं घर आहे, तिथं आम्ही आता आरतीला जातो. तर खूप मजा आहे भाई आरती. हे असं दिवस कुठं पाहायला मिळणार नाही तुम्हाला. म्हणजे जेव्हा तुम्ही कोकणामध्ये याल त्यावेळेस तुम्हाला असे पाहायला मिळतात आरत्या, नाच, सगळं भारी आहे. तर इथे सतीशाकडे आता आरती जातो. सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा बुद्धात्मना वा स्वभावा करुणी अर्चन समर्पयामि नारायण ते समर्पयामि. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी शत. तर मित्रांनो, आता मी राहुलकडे आता आरतीला आलो आहोत. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो.
तर मित्रांनो, आता मी मंदिरामध्ये आलोय. हे आमचं दत्त मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. आमचं दत्त मंदिर आहे. इकडे आमचं हे जांगल देव श्री स्वामी समर्थ असेल तिथेच आहे. काय काय करतायस?
काय काय करते आता थोडा
काय करतेस? काय करतेस सांग, काय करतेस?
पापड करते, शेंगार करते, करंज्या करंज्या.
अजून काय करतेस? अच्छा.
हा, मोदक बनवते.
हम्म. बोल हॅलो गाईज, बोल हॅलो गाईज, बोल असं बर हॅलो गाईज कर, हॅलो गाईज
हॅलो
बोल, हॅलो गाईज.
हॅलो.
हा बट ओके ओके डन.
हा हा.
हां, तर मित्रांनो, आता बऱ्याच म्हणजे पाच सहा घरांच्या आरत्या झाल्यात. आता परत अजून वरची सात आठ घरं अजून बाकी आहेत. एकूण आमच्या म्हणजे आमचे एकूण दोन भावके आहेत, म्हणजे टोले आणि भुवड भावके, अशी मिळून आमची दत्तवाडी तयार झाली. आणि आमची वरची म्हणजे भुवडवाडी आणि खाली टोलेवाडी, अशी मिळून दत्तवाडी. आमचे एकूण तेरा घरं आहेत, तेरा घरात गणपती आहेत. सात आठ घरं झाली आहेत, अजून काय काय बाकी आहेत. हा, कशी आहेस? बरी आहेस ना?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची.
आता साहिलचं घर कंप्लीट झालंय. आता आम्ही सर्वेच्या घरी जातोय. हे पळतोय कुठे? पळतोय कुठं? आता आम्ही सर्वेच्या घरी आलेलो आहे. सर्वेदा मोठी तयारीत आहे, मोठी तयारी झाली त्याची.
चला आरती घ्या आता.
तर गणपती सर गणपती. तर मित्रांनो, आता आरतीचं आता शेवटचं घर आहे. त्याच्यानंतर पूर्ण आम्हाला नैवेद्य पण दाखवायचं आहे. आता आरती शेवटचं घर आहे, म्हणून आता आरती आम्ही जास्त बोलणार आहोत. चार पाच आरती करायची साहिल.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा.
हा आहे ना. तर मित्रांनो, फायनली आमचे पूर्ण आता आरत्या कंप्लीट झाल्या आहेत. आता नैवेद्य दाखवायचं आहे आणि मस्त आहे की जेवायचं आहे.
ते हे विठोबा आणि पोटोबा कर, विठोबा विठोबा आणि पोटोबा कर.
संध्याकाळी परत आमची प्रॅक्टिस आहे, नाचाची प्रॅक्टिस आहे. नाही नाही आधी ए टाळ इकडं आण.
विठोबा केला आणि आता आम्ही पोटोबा करतोय.